श्रीशैलम येथे श्री.सिद्धेश्वर सेवा संस्थेच्या वतीने उगादी उत्सव निमित्त महाअन्नदासोहाचे आयोजन. श्रीशैलम येथे गुढीपाडव्यानिमित्त उगादी रथोत्सव यात्रा मोठ्या प्रमाणात संपन्न होतो. या उगादी उत्सवासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश व तेलंगणा येथील 5 ते 10 लाख भक्तगण दर्शनासाठी येतात. यासाठी येणाऱ्या भक्तगणांसाठी श्री.सिद्धेश्वर सेवा संस्थेच्या वतीने 1 लाख ते 1.5 लाख भक्तगणांना दिनांक 25 मार्च ते 30 मार्च या कालावधीत रोज भात, आमटी व गोड पदार्थ असे सकाळी 7 ते रात्री 12 वाजेपर्यंत महाप्रसादाचे वाटप करण्यात येते. 300 किलो बालुशाही, 300 किलो जामून, 300 किलो बुंदी लाडू असे पदार्थ सोलापुरात तयार करण्यात आले आहेत. तसेच शिरा, हुग्गी, कडबगा श्रीशैलम येथे बनवण्यात येणार आहे. या महाअन्नदासोहासाठी सोलापुरातील दानशूर व्यक्तींनी धान्याच्या स्वरूपात व देणगी स्वरूपात सहकार्य केले आहे. याचा शुभारंभ शनिवारी दुपारी 3 वाजता मंगळवार पेठ येथे उद्योजक सिद्धेश्वर मुनाळे, माजी नगरसेवक श्रीशैल अंबगणगी, शिवानंद वारद, सुनील तंबाखे, सचिन कुलकर्णी यांच्या हस्ते पूजन होऊन श्रीशैलमकडे प्रस्थान करण्यात आले. यावेळी सेवा संस्थेचे अध्यक्ष सिद्धाराम शेट्टी, नागराज बिराजदार, गुरुनाथ निंबाळे, सुदेश बाबुळगावकर, अनिल बेऊर, श्रीशैल कोळी, सोमशंकर माशाळकर, राजू वाले, नागराज बिराजदार, किरण अक्कलकोटे, विरेश बिराजदार, सिद्धाराम येणेगुरे यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
श्री.सिद्धेश्वर सेवा संस्था सोलापूरच्या वतीने गेल्या 7 वर्षापासून श्रीशैलम आंध्र प्रदेश येथे गुढीपाडवानिमित्त महादासोह सोहळा संपन्न होत आहे. यावर्षीही या सोहळ्याचं आयोजन श्रीशैलम येथे करण्यात आलेलं आहे. त्यासाठी सोलापूरकरांच्या वतीने अनेक दानशूर व्यक्तींनी येथे दासोहासाठी अन्नदान केलेलं आहे व तिथे सिद्धरामेश्वर आपला मल्लिकार्जुन महाराजांच्या प्रसादासाठी अनेक भाविक भक्त, हजारो भाविक भक्त प्रसादाचा लाभ घेतात. यंदाच्या वर्षीही हजारोंच्या संख्येने सोलापूर कलातील भाविक तिथे जातात. त्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो.
श्री.सिद्धेश्वर सेवा संस्थेच्या वतीने गेल्या 7 वर्षापासून ही सेवा रुजू होती आहे. ह्या सगळ्या मंडळीच्या वतीने तिथं दासोह होतो श्रीशैल मल्लिकार्जुनला. श्रीशैल मल्लिकार्जुनला इथून आज सगळी यात्रा निघते. हे पूर्ण जत्रा करायच्या माध्यमातून सगळे तिथल्या सगळ्या प्रतिष्ठित संघाच्या सेवेकरीच्या वतीने तिथं जाऊन दासोह करतात आणि गेल्या 7 वर्षापासून हे संपन्न होत आहे. तिथे गेल्यानंतर तिथं अनेक भक्तांनी हा प्रसादाचा लाभ घ्यावा आणि घेतच असतात. ही सेवा फार मोठी या भक्तगणांकडनं होत असते. ह्या भक्तगणांना इथे बरेचसे प्रतिष्ठित व्यक्ती, दानशूर व्यक्तींनी ह्या सेवेसाठी दान मनमोकळेपणाने दान केलेलं आहे आणि त्या पद्धतीने सगळ्यांना मी विनंती करतो, सगळ्या भक्तांना, की या दासोहाचा आणि ह्या प्रसादाचा उपभोग घ्यावा.
सिद्धेश्वर सेवा संस्था स्थापन करण्याचा एक मागचा हेतू असा म्हणजे गेल्या हजारो वर्षापूर्वी गुरु कपिल सिद्ध मल्लिकार्जुन आणि सिद्धाराम महाराजांचं ज्या ठिकाणी सोलापुरात भेट झाली होती, पहिल्यांदा त्यांना त्या ठिकाणी दहीभाताची मागणी केली होती. त्या पिढ्यानपिढ्या पुढील भावी पिढीस आठवण राहावं म्हणून या शिष्याचं मल्लिकार्जुन जो श्रीशैलम येथे आहे त्या ठिकाणी आपण ऋणानुबंध जोडण्यासाठी आणि टिकवून ठेवण्यासाठी आम्ही सिद्धेश्वर सेवा संस्थेच्या वतीनं त्या ठिकाणी गेल्या 7 वर्षापासून महाअन्नदासोह करतो. या महाअन्नदासोहासाठी सोलापुरातील दानशूर व्यक्तींनी अन्नधान्य स्वरूपात, देणगी स्वरूपात आम्हाला सहकार्य केलेले आहेत आणि आत्तापर्यंत आम्ही 300 किलो बुंदी, 300 किलो बालुशाही आणि 300 किलो जामून तसेच शिरा, लापसी असं 7 दिवसाचा सप्ताह आहे. आम्ही 25 ते 30 तारीख त्या ठिकाणी या महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. या महाप्रसादामध्ये 1.5 ते 2 लाख भक्तगण त्या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेतील. जसं या ठिकाणी पंढरपूरच्या धर्तीवर 15 ते 20 लाख लोक जसं वारीला उपस्थित असतात, तसंच गुढीपाडव्याला श्रीशैलमचा रथोत्सव मोठ्या प्रमाणात होतो, म्हणजेच उगादी उत्सव. त्यासाठी तिथं आंध्र, कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्रासह त्या ठिकाणी गुजरातमधील भक्तगण मोठ्या प्रमाणात असतात. त्यांना त्या ठिकाणी महाप्रसादाचा सोय व्हायला पाहिजे ह्याच हेतून सिद्धेश्वर सेवा संस्था गेल्या 7 वर्षापासून हा सेवा करत आहे आणि कपिल सिद्ध मल्लिकार्जुन महाराज आणि सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो, अशी सेवा आमच्या हातून तुझी घडो आणि अखंडितपणे असे दानशूर व्यक्ती आमच्या पाठीशी राहू असे सदिच्छा व्यक्त करतो.
बोला बोला.